क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त वेढी सफाळे, तालुका जिल्हा पालघर येथे श्रीपाद शेलार व त्यांच्या कुटुंबियांच्या पुढाकारातून धम्मचेतना ग्रंथालयाचं उद्घाटन उत्साहात पार पडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावरील ग्रंथ, दुर्मिळ बौद्ध साहित्य व वाङ्मय सर्वसामान्य नागरिकांसाठी खुले करण्याचा संकल्प या ग्रंथालयाच्या माध्यमातून करण्यात आला आहे. ग्रंथालयाचं उद्घाटन ॲडव्होकेट निलेश राऊत यांच्या हस्ते झाले. यावेळी विनोद मोरे, सचिन लोखंडे, RPI कार्याध्यक्ष, प्रमुख वक्ते संदीप महाडिक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. वक्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वाचन प्रेमाचा व त्यांच्या विचारांचा समाज परिवर्तनातील वाटा अधोरेखित केला. श्रीपाद शेलार यांनी स्वतः जमवलेली पुस्तके समाजासाठी खुली करून प्रेरणादायी कार्य केले असल्याचं मत मान्यवरांनी व्यक्त केले. विविध मान्यवरांनी ग्रंथालयाला पुस्तके व आर्थिक मदत देण्याची घोषणा केली. कार्यक्रमास परिसरातील नागरिक, वाचनप्रेमी, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना राजेश राणे यांनी केलं, सूत्रसंचलन नंदिनी जाधव यांनी केलं, तर आभार प्रदर्शन नितिजा शेलार यांनी केलं. तिळगुळ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. MDTV न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव, पालघर.